रोहे शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे व जिल्हा सचिव अमोल पेंडकर यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक 14 जून रोजी रोहे सार्वजनिक बांधकाम उपविभाग विश्रामगृह येथे सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत पार पडलेल्या या शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जागतिक रक्तदाता दिनाच्या औचित्याने राज्य रक्त संकलन परिषद अलिबाग यांचे सहयोगाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात अथर्व मोरे व बबलू वर्मा या युवकांनी प्रथमच रक्तदान करत नवरक्तदाते निर्माण करण्याची या शिबिराची परंपरा सुरू ठेवल्याची माहिती मनसे जिल्हा सचिव अमोल पेंडकर यांनी दिली. जागतिक रक्तदाता दिनानिमित्ताने अन्यत्र शिबिरे असतानाही या शिबिरात 35 बाटल्या रक्तसंकलन झाल्याने शिबिर यशस्वी ठरले. 2009 पासून पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवस दिनी रोहे शहर मनसेतर्फे कोरोना काळ वगळता निरंतर या शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. आजवर हजारो रक्तदात्यांनी सामाजिक दायित्व जपत या शिबिरात रक्तदान केले आहे. शेकडो मनसे सैनिकांनी केलेल्या रक्तदानाच्या कार्डवर अनेक गरजू रुग्णांना विनासायास रक्त उपलब्ध होण्यास मदत झाली आहे. जागतिक रक्तदाता दिनाच्या दिवशी होणाऱ्या या शिबिरास जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे असे आवाहन रोहे शहर मनसेच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरात भाजपा रोहे शहर अध्यक्ष यज्ञेश भांड व शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष मंगेश रावकर यांनी देखील रक्तदान केले. यासह भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाग, सुराज्य प्रतिष्ठान संस्थापक रोशन चाफेकर, पत्रकार महादेव सरसंबे, सचिन साळुंखे, महेंद्र मोरे, नितीश सकपाळ, महेश मोहिते यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. रायगड जिल्हा रक्त संकलन परिषद अलिबाग येथील डॉक्टर शीतल स्वामी, गणेश भोये, अभिषेक घरत, रिद्धी गुरव, उमेश पाटील, रामेश्वर मुळे, अमोल साळवी यांचे देखरेखीत हे शिबिर पार पडले. शिबिर यशस्वी होण्यासाठी जिल्हा सचिव अमोल पेंडकर यांचे मार्गदर्शनाखाली माजी तालुकाध्यक्ष अक्षय रटाटे, शहर उपाध्यक्ष अमित पवार, उपतालुकाध्यक्ष सूरज मुटके, शहर उपाध्यक्ष महेश साळुंखे, माथाडी कामगार सेनेचे कल्पेश शेळके, उपविभाग अध्यक्ष कुंजन बोकटे, प्रताप खंडारे, धाटाव विभाग अध्यक्ष महेश वाडकर, श्रवण शेडगे, विनीत कदम, विकी जाधव आदी मनसैनिकांनी परिश्रम घेतले.